नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि आता सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता घरातली सगळी कामं बऱ्यापैकी आवरलेत, थोडेफार कपडे आहेत ते मला धुवायचेत हाताने, कारण जे डोरमॅट आहेत त्या खूप असं चिखलने खराब झाल्या होत्या, कारण आपल्या इथे 2-3 दिवस झालं पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मी त्या डोरमॅट आहे ना सगळ्या मशीनला लावलेल्या आहेत, पाण्यामध्ये काढलं हिसळलं आणि मशीनला लावून दिलेल्या आहेत सगळं ड्राय होण्यासाठी, म्हणजे लवकर सुकतील, कारण आभाळ आहे, कारण खूप पाऊस पडतोच, ते वाळणार नाही, वास येईल. आणि डोरमॅट तर लागतातच रोज चेंज करायला, आता पाऊस आहे त्याच्यामुळे. तर मग आता जे कपडे आहेत आता सकाळचे ते म्हटलं हाताने धुवून टाकावं, बाकीची कामं सगळी झालेली आहेत. तृषा गेली आहे स्कूलला आणि आज आपण तिला आणायला जाणार आहोत स्कूलला. तिचा हेअरकट पण करायचा आहे, कारण पुढचे जे केस आहेत तिचे, तो बेबी कट, ते एकदम डोळ्यांमध्ये जायला लागले, मग त्याला पिळा टाकून क्लिप लावून असं पॅक करायला लागतं रोज स्कूलला जाताना, मग ते क्लिप वगैरे दुखतात, तर त्याच्यामुळे डायरेक्ट कट करून आणू आपण परत पुढचा छोटे. तर आणि आत्ता जायचं आहे आपल्याला नानीकडे, आईचे पित्र आहेत आज, त्याच्यासाठी जेवायला जायचंय. तर आता तिथे गेल्यावरती बाकीचं बघू कसं काय. आणि मूषकचं चाललंय खेळायचं काम, सकाळपासून एकच कागद येतो, दूध पिशवी मी कापलेली, त्याचा छोटासा कॉर्नर पडतो ना, तो एकच कागद आहे, त्याच्यासोबतच तो सकाळपासून खेळतोय. तुम्हाला दाखवते, ते बघा, तो एकच कागद आहे, तो सकाळपासून त्या कागदासोबत खेळतोय. इथे चेअर खाली झालं की तिथे जातो, ते पाईप पुसण्याच्या इथे त्या कागदाला घेऊन घेऊन आणि इथे खेळतोय. तृषा गेल्यावरती आता मला हा टाइमपास झालेला आहे, तसंही तृषा स्कूलला गेल्यावरती करमायचं नाही मला, तर आता ह्याचं असं खेळायचं चाललंय. आणि स्वयंपाकही करून ठेवलेला आहे, दिवसभर लागतोच, तृषालाही लागतो. इथे मी ना हे मूग डाळीचं केला होता आज, हे काय म्हणतात घावना टाईपमध्ये, पण त्याच्यात मीठ माझ्याकडनं जास्त झालं, एक दोनच घास खाल्लेले आहेत, ते सगळं वेस्ट गेलेलं आहे. मूग डाळीचं भिजून वगैरे केलं होतं, तृषाला टिफिनला दिलं कमी तिखट वगैरे करून, आणि मला करायचं होतं एक थोडंसं उरलं होतं पीठ, तर त्याच्यात माझ्याकडनं मिरच्या आणि मीठ जास्त पडलं गेलं, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलेले. ते आता मी घेते कपडे धुवून, थोडेसे कपडे तिथे धुण्यासाठी आमचे आत्ताचे सकाळचे कपडे झालेले आहेत आता. आणि आज उद्या आपण आहे ना तृषाचं मॉर्निंग रुटीन शेअर करू. मी विचारलं होतं इंस्टाग्रामला की हो नाही असं कॅप्शन टाकलं होतं, तर भरपूर आलेले आहेत कमेंट की करा मॉर्निंग रुटीन म्हणून, तर करू. ऋषिकेश आता मला घ्यायलाच येतोय, कारण मिलन गेलेले आहेत कुठेतरी, त्यांना टाइम लागणार आहे, मग थोडीफार मदत करता येईल नानीला तिकडे जाऊन, त्याच्यामुळे आता कपडे तर झालेत, तोही आलाय, आता जाऊयात तिकडे पप्पांच्या तिकडे. कळ्या किती आल्यात बघ झाडाला. मला पण आलेले फोटोला होतील फुलं. पिशवीत बसतील का नाही? हातात घेऊन.
लाईट झाले ना बसून का नाही? कलर
कलर चालू आहे आता शेवटचा.
बाकी झालाय ना अजून म्हणजे.
हम्म.
आईचा फोटो मी कधीच दाखवलाही नाही आणि मी स्वतःही बघत नाही, कारण असं एकदम मन भरून येतं. आता बोलताना सुद्धा असं एकदम मन भरून आले की तिच्या फोटोला ते फुल वाहणं किंवा फोटोला हार, ह्या सगळ्या गोष्टी असं वेगळंच वाटतं एक फिलिंग. कधीही नानीच्या इथं आल्यावरती मी कधीच आईचा फोटो बघत नाही किंवा पाया पडत नाही. वर्षातून एकदाच असते हे पित्र वगैरे काय असतात तेव्हाच जे काय असेल ते मी आईचा फोटो बघते. हे सगळे आमचे आजी आजोबा, पप्पांचे आजी आजोबा, ते सगळे त्यांच्या असे लाईनीतच फोटो लागलेले आहेत आणि त्यात आई, हे सगळं इतकं भयानक वाटतं ना बघायला. वर्षातून एकदाच हा दिवस येतो, पण हा दिवस असा आला तरी नको वाटतं यायला. नानीचा काल रात्री फोन आलता की ये सकाळी, मग रात्रभर तेच डोक्यात विचार, यार आईचं असं तसं की नको परत त्याच जुन्या आठवणी सगळं, कारण आई गेली हेच पचवणं एवढं अवघड आहे ना की ते अजून पचवूच शकली नाहीये मी. आणि त्याच्यात हे फोटो वगैरे असं बघणं, तुम्हाला मी ही फोटो पहिल्यांदाच दाखवला असेल आईचा. मी यायच्या आधीच आजी आली होती. आजीचं चाललं होतं बाहेर काय घासाघाशीचं काम. त्याच्यानंतर मामी आलेली, बारकी मामी, मोठी मामी यायची अजून. तर यांचा स्वयंपाक इथे चालला होता. चिनू कॉलेजला गेलेली होती. नैवेद्य इथे नानीने सगळे फोटोसाठी भरून ठेवले होते. ऋषिकेशला तर आवाजच देते की फोटोचे नैवेद्य वगैरे दाखवून घे. मामीच्या चपाती करायचं काम चाललं होतं. बाकी सगळा स्वयंपाक नानीने उरकवलेला आहे. लवकर उठली होती आणि मला पण घरचं सगळं आवरून यायचं म्हटल्यावरती थोडासा टाइम लागला यायला इकडे.
कस काय जाळू मला तर काय डोकं
झारात
झारा तर लय मोठा तवा.
झारात. अय चल रे, नैवेद्य दाखव आधी. फुलं किती भारी आलेत. काहीतरी करतोय तो तिथं लाईटीच. नैवेद्य दाखवतोय आता ऋषिकेश सगळ्या फोटोंना. ते भरपूर काय काय भाज्या वगैरे बनवतात ते सगळ्यांना माहिती आहे. आणि ह्या खरंच ह्या असा दिवस आहे ना, खरंच कोणाच्याच आयुष्यात नाही आला पाहिजे. एक वयस्कर माणूस असला ना घरातला आणि ते गेल्यावरती काय वाटत नाही, फिलिंग्स असतात त्यांच्यासोबत जोडलेल्या आपल्याही, पण शेवटी सगळ्यांना जायचंच आहे. पण असं तरुण माणूस जाणं, ज्या माणसाची आपल्याला अजून गरज होती तो माणूस जाणं आपल्याला सोडून, हे पचवणं आहे ना खूप अवघड आहे. आता त्याच्या मनाची अवस्था त्याला माहिती की तो नैवेद्य दाखवताना त्याला किती वाईट वाटत असेल. मला तर हे सांगताना सुद्धा असं माझं आहे ना मन एकदम भरून आले, असं बोलता येत नाही प्रत्येक गोष्ट. आता इथे पित्र जेवण्यासाठी त्या आजींना एक बोलवलं होतं नानीनी, आणि मी दरवर्षी जेवते आई गेल्यापासनं. खूप वेगळं आहे यार हे, एक इतकं भयानक आहे ना, पण आपण या गोष्टीसाठी नाही नाही म्हणू शकत. पण आता इथे ताट वगैरे केलेले आमच्या दोघींसाठी नानीनी.
जेवण झालं आमच्या दोघींचंही आणि नाणीन ते पण जेवण करून घेतलं नाणीने त्यांनी पण. आणि पप्पांच्या घराचं काम आज फायनल होणार आहे, सगळं आज क्लिअर होणार आहे. POPच्या लाईट, POPचा कलर वगैरे जो चेंज करायचा होता त्या सगळ्या गोष्टी आज होणार आहे. उद्या साफसफाई करून मग पप्पांचं जे सामान नाणीच्या इकडे अस्ताव्यस्त जे पडलेलं आहे ते तिकडे खूप चिडचिड असं नुसतं घाणेरड्यासारखं दिसतंय, ते सगळं इकडे आणून व्यवस्थित लावलं जाईल. घर इतकं छान झालंय, खूप सुंदर झालेलं आहे. आता टेन्शन नाही. आता दिवाळीला आपण भाऊबीजेच्या टायमिंगला मग आम्ही पण येणार आहे, त्या टायमिंगलाच आपण इकडे आता राहायला येऊ, तेव्हा सगळं गोष्टी इकडच्या शेअर करेल. पूर्ण काम जेव्हा होईल तेव्हा मी एकदा देईल होम टूरवर काही इकडची. तसंही सगळ्यांनी ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे कसं झालंय काय झालंय. व्हाईट आणि येल्लो ना.
हम्म.
साफ करायला स्मूथ जातात.
साफ करायला कसं जीव निघाला.
लय डेंजर आहे साफ करायला.
ऋषा, उद्या आंघोळीच्या आत यायचं नाही कर.
मिलन आणि बारका मामा आता जेवण करतायत. मोठा मामा यायचंय आता, आपल्याला जायचंय तृषाला घ्यायला शिरूरला, त्याच्यामुळे ह्यांनी घेतलंय ते जेवण. तृषाला आपल्याला स्केटिंग वगैरे त्या गोष्टी स्कूलमधनं घ्यायच्या आहेत. तिला स्केटिंगचे क्लास आपण स्कूलमध्येच कोच आहेत सगळे, ॲक्टिव्हिटीज सगळ्या गेम आहेत. कोचिंग आपण म्हटलं स्केटिंग आपण तिला एक खेळ निवडावं, बघू कसं जमतंय काय जमतंय. स्केटिंग हा असतोच त्यांना मंडे आणि ट्यूजडे असं काहीतरी स्केटिंगचा डे आहे. तर तिला स्केटिंग घेतलं नव्हतं आपण, तर आता स्केटिंग घ्यायला चाललेलो आहे. हळूहळू शिकता शिकता जमून जाईल प्रत्येक गोष्ट. शिरूरला चाललोय, थोडं लवकरच चाललेलो आहे. अजून स्कूल सुटायला पाऊण तास बाकी आहे. म्हटलं सरांशी बोलता येईल, स्केटिंगचे ते कोच आहेत त्यांच्याशी बोलता येईल आणि मग स्टोअरमध्ये जाऊन घेता येईल स्केटिंग वगैरे, त्याच्यात टाईम होतोच. आणि टीचरशी पण मला बोलता येईल. मग रोज मिलन सोडायला आणायला येतात, पण पर्सनली आपण जाऊन थोडंसं विचारलं कसं आहे काय आहे, तर मग फरक पडतो. त्याच्यामुळे म्हटलं जरा थोडंसं लवकर जाऊयात. पाऊस खूप पाऊस चालू आहे इकडे. पाऊस पाऊस आमसूल पाऊस. आधी इकडे जायचं का तिला घ्यायचं?
स्केटिंग आता.
हा विचार आधी स्केटिंग घ्यायचंय म्हणा, काय करायला लागेल.
स्केटिंग घ्यायचं होतं.
स्कूलमध्ये आल्यावरती स्केटिंगच्या सरांशी पण कोचसोबत पण मी बोलून घेतलं काही गोष्टी. म्हटलं की लगेच लगेच काय जमणार नाही आहेत, पण थोडंसं तिला सवय लावू द्या. थोडे दिवस रडले तरी चालेल, पण तिला शिकवा. जसं होईल जसं जमेल तसं जमेल, आज ना उद्या मग करेल. प्रॅक्टिस करता करता हळूहळू जमून जातं. तर इथे स्टोअरमध्ये आलो आहे आता स्कूलच्या, देता येत ते आपल्याला स्टोअरमधून स्केटिंग. बघा ओपन करून सगळ्यात छोटी साईज आहे ना.
<laughs> काय आहे ते? स्केटिंग. आता कोण करणार स्केटिंग रोज? मंडे आणि ट्युजडेला स्केटिंग आहे.
मंडे
एका छान बॅग करा मॅडम बोलला त्याला, आणि थोडे दिवस इथंच राहू द्या स्केटिंग, आणि नंतर तिला जमायला लागलं ना घरी प्रॅक्टिस साठी आम्ही पाठवून देत जाऊ बोलल्या. तिचं नाव वगैरे टाकून त्या बॅग वरती नाही का. खूप खूपच पाणी पाणी झालं आहे ना. द्या ते त्या स्केटिंग द्या तिला, उचलून घ्या.
आणि बुजला का? आणि बुजला का?
अरे शूज भिजले मिलन सगळे. तृषाच्या टीचर सोबत पण बोलणं झालं माझं. म्हटलं तिचं स्कूलमध्ये इन्व्हॉल्वमेंट किती आहे क्लासमध्ये वगैरे त्या सगळ्या गोष्टी विचाराव्यात. कॉल तर होतोच पण प्रत्यक्षात जाऊन भेटलं ती नेमकी काय करतीये असं मध्येच गेलं तर मग कळतं आपल्याला. मस्त बसली होती, कोणती तिची एक फ्रेंड होती शेजारी, तिच्याशी गप्पा मारत होती. स्कूल सुटायची वेळ होती, सगळं बॅकपॅक वगैरे केलं होतं. आणि आता चाललेलो आहेत आपण तृषाचा हेअरकट करण्यासाठी. आणि हिंदीची पोयम एक कविता आहे ती त्यांचं म्हणायचं काम चालू होतं. छान बसली होती, टीचरनी सगळं चांगलं सांगितलं, व्यवस्थित राहते, इन्व्हॉल्वमेंट पण तिची बऱ्यापैकी आहे, छान आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या, विचारून घेतलं मी. हिंदी थोडं तिला कच्चं जातंय, त्याच्यामुळे टीचरला सांगितलं की स्पेशली हिंदीकडे थोडं लक्ष द्या, बाकीच्या गोष्टी ती घरी करते, हिंदीचा थोडा कंटाळा करते. आलेलो आहे आपण इकडे आता हेअरकट करण्यासाठी. तर केस सोडले आणि तिला मध्येच काहीतरी पेन पेन्सिल काहीतरी आठवलं, तसे सोडलेले केस घेऊन गेली मिलनकडनं गाडीतनं पेन्सिल ते घेण्यासाठी. आणि हिचा वेट करतायत ते हेअरकटवाले दादा, कधी येते ही. केस त्याचे पूर्ण बारीक नाही करायचे आहेत मागचे वगैरे आपल्याला. मागचं आपण बो पोनी ते सगळं बांधून व्यवस्थित स्कूलला तिला पाठवत असतो. फक्त पुढे जे वाढलेले आहेत, जे डोळ्यांमध्ये जायला लागले, ते फक्त आयब्रोच्या वरती तिचा बेबी कट जसा आधी असतो, आधी होता तसं आपल्याला फक्त फ्रंटचे थोडे फोरहेडवरचे केस तिला कमी करायचे, बाकी आहे तशीच लेंथ केसांची हेअरची राहणार आहे. थोडे थोडे शेंडे कट होतील. चला तर आता घरी निघालोय आपण. तृषाचं हेअरकटही झाला आणि स्कूलची जी कामं होती दोन तीही झालेली आहेत आणि आता निघालोय घरी. तर आईचं ते मला ते हा दिवस म्हणजे ना काळा दिवस म्हटलं ना माझ्या आयुष्यातला तरी चालेल. आईचा फोटो मी नानीकडे भरपूर वेळा जाते पण कधीच बघत नाही, कारण ते जर बघितलं ना म्हणजे मी जे लाईफ जगते ना मी तिथनं पुढेच जाऊ शकत नाही असं होतंय माझ्या बाबतीत. आजचा हा दिवस, आज तिचा फोटो, त्याला हार, नैवेद्य, ते पित्र, ते जेवण तिचं, ते सगळं आहे ना आता 8 दिवस ते डोक्यात राहणार, घोळत राहतं. रात्री झोपलं उशीवरती डोकं ठेवलं तरी तो फोटो डोळ्यासमोर येतो, जे यार की आपल्याला आईची गरज होती आणि या काळामध्ये ती माझ्यासोबत नाहीये. ठीक आहे, मिलन, मी आणि तृषा आमचा सुखाचा संसार चाललेला आहे. मिलनच्या रूपात मला देव माणूस भेटलेला आहे जो मला कशाचीच कमी कधीच पडू देत नाही.
संसार म्हणलं तू तुम्ही मी होतच असते, पण एवढा समजून घेणारा नवरा खरंच नशिबाने भेटतो. आईचा आशीर्वाद आहे, ती वरतून सगळ्या काही गोष्टी बघतीये, त्याच्यामुळे माझं सगळं सुखासुखी चाललेलं आहे. तुम्ही तुमच्या सगळ्यांची सुद्धा मला साथ आहे, तुम्ही खूप प्रेम देता. तर चला, जेवढं बोलू आईबद्दल तेवढं कमीच असतं. तर चला, आजचा हा छानसा ब्लॉग इथेच एंड करते मी. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. पण आई नावाचं पुस्तक आहे ना, सिरियसली आयुष्याच्या शेवटपर्यंत ते उघडंच राहतं.